चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की देशांतर्गत बाजारामध्ये काय कांद्याचा बाजारभाव पाच हजार होण्याची शक्यता आता या ठिकाणी शंभर टक्के संपली. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे आणि भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारत आहे की देशांतर्गत बाजारामध्ये काय कांद्याचा बाजारभाव पाच हजार होण्याची शक्यता या ठिकाणी शंभर टक्के संपली. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. मला आजवर हे कळालं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला तर लाईक करतात आणि व्हिडिओला शेअर सुद्धा करतात, परंतु आपल्या चॅनल दरवेळेस चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून जाते. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं, ज्याच्यामुळं काय होईल की आपल्याला सातत्यानं नवनवीन व्हिडिओ तर बघावयास मिळत राहतील, पण त्याचबरोबर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी एक्स्ट्राची ऊर्जा व प्रोत्साहन मिळत राहील. त्यामुळं आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की बाबांनो, फार कष्टाने व्हिडिओ बनवतो, त्यामुळे जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनातील सद्यस्थितीचा जो लाख मोलाचा सवाल या ठिकाणी उपस्थित झालाय की देशांतर्गत बाजारामध्ये काय कांद्याचा बाजारभाव पाच हजार होण्याची शक्यता आता शंभर टक्के संपली.
आता हा प्रश्न कशामुळे निर्माण झालाय? या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जुलैच्या अखेरपर्यंत येऊन सुद्धा कांद्याचा बाजारभाव पंधराशे, सोळाशे, सतराशे रुपये प्रति क्विंटल दिसतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेला कांदा उत्पादक कास्तकार बांधव विचारायला लागलाय की जर अशी भावाची परिस्थिती असेल तर भविष्य हे आम्हाला बिकट दिसते. आणि खरं खरं सांगा, मग आपल्याला कांद्याचा बाजारभाव यंदा पाच हजार मिळणार नाही ना? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊया सविस्तर वाचूक उत्तर. आता हे खरं आहे की सध्याच्या कंडिशनला बाजारभाव पंधराशे, सोळाशे, सतराशे रुपये इन ॲव्हरेज तुम्हाला दिसतोय प्रति क्विंटल. पण बाजारभाव कमी असण्यामागचं कारण काय हे तितकंसं महत्त्वाचं आहे. कारण लक्षात घ्या, बांगलादेशच्या कांदा आयातीवरती देशातील कांदा बाजारभावाची भिस्त अवलंबून असते. सध्याच्या कंडिशनला कांद्याची आयात बांगलादेशने आणखीन सुरू केली नाही, त्याच्यामुळं कुठेतरी कांदा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये सध्या दबावात दिसत आहे. दरवर्षी नाफेड आणि एन सी सी एफ कांद्याची खरेदी करत असतात. ही खरेदी आणखीन मोठ्या स्केलवर सुरू झाली नाही. म्हणून मला सांगा, जेवढा पाहिजे तेवढा उठाव काही दिसेना झालाय. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळं सध्या कांद्याचा जो बाजारभाव आहे तो दबावात आहे. मग भविष्याचं काय, तर तुम्हाला सांगतो की इथून पुढे बांगलादेशची कांदा आयात शंभर टक्के सुरू होणार म्हणजे होणार. आता तुम्ही म्हणाल सर असं तुम्ही गॅरंटीने कसं सांगू शकतात, तर याच्या मागचं कारण लक्षात घ्या. बांगलादेशमध्ये आजच्या कंडिशनला कांद्याची जी परिस्थिती आहे ती चिंताजनक आहे. तिथं कांद्याचा बाजारभाव एकशे पंचवीस रुपये किलो पार गेलाय. मग अशा परिस्थितीमध्ये परिस्थिती आटोक्यात नाही आणली तर त्या ठिकाणी कांदा दोनशे रुपये प्रति किलो किरकोळ बाजारात जाईल. आणि बघा, कांद्याचं सोंग याच्यामुळे बांगलादेशला करता येणार नाही, कारण बांगलादेशमध्ये तर कांदा उपलब्ध नाही. बांगलादेश हा बॉर्डर रूपानं आप सर्वस्वी आपल्यासोबत जोडलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये बांगलादेशला दुसरीकडून आयात करायचं म्हणल्यावर एक रिप्लेसमेंट असणारा पर्याय पण नाहीये. आणि दुसरी गोष्ट, भारताकडे कांदा उपलब्ध आहे सुद्धा. मग या दोन कारकांचा व कारणांचा विचार केला तर या ठिकाणी एक शंभर टक्के गॅरंटी आहे की आपल्याला ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या वीक पासून बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होताना दिसेल. आणि हे महत्वाचं कारण आहे की ज्यामुळे कांदा बाजारभावाला तेजी प्राप्त होऊ शकते. शिवाय मोदी सरकार आज न उद्या चार आठ दिवस मागं पुढे होईल, पण कांदा खरेदी सुरू करणार म्हणजे करणार. तर हा महत्वाचा मुद्दा आहे. सोबत यंदाच्या वर्षी चांगल्या कांद्याचा जो शिल्लक साठा आहे तो सुद्धा खूप जास्त नाहीये. जर या सर्व गोष्टींचा विचार केला तर कांद्याचं भविष्य या ठिकाणी अडचणीत जरी असलं तरी उज्ज्वल आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की कांदा बाजारभाव हा तुम्हाला तेजी दाखवणार. एवढं खरं आहे की मग कांदा बाजारभाव पाच हजार होणार का नाही होणार यासाठी आणखी दोन तीन आठवड्याचा आपल्याला या ठिकाणी वेट करावा लागणार आहे.
पण आजच्या कंडिशनला आपण असं म्हणलं की पंधराशे सतराशे रुपये भाव बघून की कांदा बाजारावर पाच हजार होण्याची शक्यता संपली, तर हे थोडं घाईचं होईल, जिकरीचं होईल. कांदा भावात तेजी येणार, पण तो बाजारभाव पाच हजारापर्यंत पोहोचणार नाही पोहोचणार यासाठी बांगलादेश बाबतीत काय घडतंय हे तपासणं गरजेचं आहे, बघणं गरजेचं आहे. त्यामुळं सध्या आपल्या हातामध्ये बांगलादेशच्या खरेदीशिवाय दुसरं काय असं विशेष नाहीये, म्हणून शक्यता शंभर टक्के मावळी असं नाही म्हणू शकत, परंतु कांदा बाजारभाव तेजी दाखवणार हे सुद्धा तेवढंच खरं आहे. विक्रीचा विचार करत असाल तर कांदा बाजारभाव पंचवीसशे तीन हजारच्या वर जाणार जे आहेत ऑगस्टच्या एंडिंग पर्यंत, तिथं तुम्ही कांदा विक्री करू शकतात. टप्प्याटप्प्यानं सुरू करा, म्हणजे तुम्हाला सरासरी चांगला दर मिळू शकतो, ज्यामुळे होईल आपला फायदा. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा. आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेती सातत्यानं मी मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत व्यक्त करतो आता मनापासून खूप खूप आभार.